नमस्कार, मी सौभाग्यवती नलिनी स्वप्नील थोरात, सरपंच वाघाळे. मी शिरूर आंबेगाव मतदारसंघातील बंधू भगिनी, मायबाप जनतेला विनंतीपूर्वक आवाहन करू इच्छिते की बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब हे अधिकृत उमेदवार असून त्यांची निशाणी घड्याळ आहे. तीस ते पस्तीस वर्ष मतदार बंधू भगिनी, मायबाप जनता यांनी साहेबांवर मनापासून प्रेम केले, त्यांना आशीर्वाद दिले, हे सर्व तालुक्याला माहीत आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने साहेब शिरूर आंबेगावपासून ते दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचले, याचा दोन्ही तालुक्याला अभिमान वाटतो. साहेबांविषयी बोलायचं म्हटलं तर मी खूपच ज्युनियर आहे. अनेक वडीलधारे मंडळी साहेबांविषयी दाखले देताना, त्यांची कारकीर्द समजावून सांगताना सध्याच्या परिस्थितीत आपण पाहत आहोत, ऐकत आहोत. तसेच साहेबांची कामं ही खूप मोठी आहेत, ती आपण एक दोन शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही. मी माझ्या वाघाळे गावाविषयी तसेच शिरूर मतदारसंघातील बेचाळीस गावांचा आढावा घेऊनच मी माझं मत मांडण्याचा प्रयत्न करत आहे. गावोगावी, तालुक्याच्या ठिकाणी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामे कायापालट होत असताना आपण पाहत आहोत आणि ही कायापालट, हे विकास विकासाचं सातत्य कायम ठेवायचं असेल तर पुन्हा एकदा साहेबांवर विश्वास ठेवून बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना भरघोस मतांनी विजयी करायचे आहे, हीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.